नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. 2 दिवसांपूर्वी आपले बदलापूरवर एक लाईव्ह जे आहे ते प्रक्षेपित झालं होतं. रात्रीच्या वेळेचं हे लाईव्ह होतं आणि बदलापूर पूर्वेकडील अपोलो हॉस्पिटलमध्ये हे लाईव्ह करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी ज्या रुग्णाला जो त्रास झाला होता त्यांनी आपले बदलापूरला संपर्क केल्यानंतर आपण त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी वार्तांकन केलेलं होतं. त्या ठिकाणची जी काही परिस्थिती होती आपण ती दाखवण्याचा प्रयत्न केला. यामागे जी पार्श्वभूमी आहे ती प्रेक्षकांना दाखवण्यासाठी आपण दुसरा देखील व्हिडिओ त्या संदर्भात केलेला आहे. ज्या रुग्णाचं, ज्या छोट्या बाळाचं, एक दिवसाच्या बाळाच्या ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांनी 25,000 रुपये भरलेले नव्हते, त्यामुळे ट्रीटमेंट थांबवली. अशा प्रकारे त्यांच्यावरती छोट्या बाळाला वेठीस धरल्याचा हा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला होता. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी बाळाच्या बाळाच्या वडिलांनी आणि त्याच्या इतर नातेवाईकांनी त्यांची जी व्यथा होती ती आपले बदलापूर समोर मांडली. पण त्याचबरोबर आपण डॉक्टरांची बाजू देखील त्या ठिकाणी ऐकून घेतलेली आहे. डॉक्टर देखील त्या ठिकाणी बोलत होते आपले बदलापूरवर आणि ती देखील आपण बाजू मांडलेली आहे. त्या संदर्भात तो व्हिडिओ प्रसारित झालेला आहे, लोकांनी देखील तो पाहिलेला आहे. पण त्यानंतर संबंधित डॉक्टर असोसिएशन, बदलापूर शहरातील डॉक्टर असोसिएशन यांची जी काही भूमिका आहे ती आपले बदलापूरवर ते मांडण्याचा प्रयत्न करतात. आणि यासाठी आपण आता बदलापूर डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर नीम साखरे यांच्या रुग्णालयात, भगवती रुग्णालयात आलो आहोत. या ठिकाणी आपण बघतोय सगळे डॉक्टर कर्मचारी, डॉक्टर जे आहेत ते सगळेच या ठिकाणी आहेत आणि हे सगळेच बदलापुरातील एक प्रतिष्ठित डॉक्टर आहेत, एक नावाजलेले डॉक्टर आहेत. प्रत्येकाकडे स्वतःची MD आणि MS सारखी डिग्री आहे. त्या ह्याच्यावरती ते आपले रुग्णालय चालवतात या ठिकाणी आणि त्यांचे जे काही मत आहेत किंवा त्यांची जी भूमिका आहे ती आपण आता ऐकून घेणार आहोत. सर्वप्रथम डॉक्टर, तुमच्या सगळ्यांचं या आपले बदलापूरवरती स्वागत आहे. काय नक्की तुमची भूमिका आहे त्या व्हिडिओ संदर्भात?
तर 2 दिवसापूर्वी आपण जो अपोलो चिल्ड्रन हॉस्पिटल संदर्भात मध्यरात्री जे काही लाईव्ह केलं आणि ते लाईव्ह करताना तुम्हाला काही कोणाचा कॉन्टॅक्ट झाला असेल, कोणाचा फोन आला असेल पेशंटच्या नातेवाईकांचा, आणि त्या फोनच्या अनुषंगाने तुम्ही हॉस्पिटलमध्ये आलात आणि त्यांची बाजू तुम्ही ऐकून घेतली. ऐकून घेतल्यानंतर डॉक्टरांची बाजू ऐकून घेण्याच्या अगोदरच तुम्ही जे लाईव्ह चालू केलं आणि त्या लाईव्हमध्ये तुम्ही असं म्हटलं की ह्या बदलापूरमधले सगळे डॉक्टर लुटारू आहेत, बदलापूरमधल्या सगळ्या डॉक्टरांना म्हणजे तुम्ही डॉक्टर लोक पेशंटला ट्रीटमेंटसाठी वेठीस धरतात, यांना माज आलेला आहे वगैरे वगैरेची जी कमेंट्स पासून तुम्ही जो व्हिडिओ चालू केला, त्याच्यानंतर काय वस्तुस्थिती होती ती तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये वस्तुस्थिती अशी होती की नुकतंच जन्मलेलं बाळ ज्याला ॲस्पिरेशन न्यूमोनायटिस झालं होतं की आणि शी त्याची पोटात गेलेली होती आणि ते अत्यावश्यक कंडिशनमध्ये किंवा सिरियस कंडिशनमध्ये यांच्या हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं होतं डॉक्टर देशमुखांच्या. आणि त्याला इमिजिएटली डॉक्टरांनी ऑक्सिजन सपोर्ट चालू केला, काही इंजेक्शन सुरू केली. त्याच्या तब्येतीची कल्पना जी आहे ती नातेवाईकांना पुरेपूर देण्यात आली होती आणि त्या कल्पनेमध्ये असं सांगण्यात आलं होतं की आत्ता सध्या आपण ही ट्रीटमेंट सुरू करू, त्याला ऑक्सिजन सपोर्ट देऊन NICU मध्ये ठेवू आणि जर गरज वाटली तर आपल्याला त्याला व्हेंटिलेटरची गरज पडू शकते. तर अशा प्रकारची त्यांना कल्पना दिल्यानंतर पेशंटची ट्रीटमेंट सुरू करण्यात आली. त्या ट्रीटमेंट सुरू करण्यामध्ये कोणताही विलंब क्षणाचाही झालेला नव्हता. आता ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर जी काही फॉर्मॅलिटी असते, जशी ॲडमिशन प्रोसिजर असते, तर ती ॲडमिशन प्रोसिजर करण्यासाठी आमच्या डॉक्टरांनी त्यांना रिसेप्शन काउंटरवर पाठवलं, जिथे प्रोसिजर सुरू करण्यासाठी जे काही फॉर्म्स असतात, ॲडमिशनचे संमतीपत्र असतं किंवा ॲडमिशनची प्रोसिजर असते ती पूर्ण केली. त्याच्याबरोबर त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करण्यासाठी जो येणारा खर्च आहे तो खर्चाची सुद्धा त्यांना एक अंदाज त्यांना देण्यात आला होता. साधारण NICU मध्ये जर खर्च लागणार असेल तर 6,000 रुपये पर डे असा एक साधारण खर्च अपेक्षित असतो, ज्याच्यामध्ये औषधं आहेत, काही चाचण्या आहेत, काही बाहेरून डॉक्टरांना बोलवायला लागलं तर त्यांची फीज आहे आणि NICUचा खर्च आहे, अशी एक खर्चाचा त्यांना एक अंदाज देण्यात आला होता. त्याच्या व्यतिरिक्त जर पेशंटला व्हेंटिलेटर जर लागलं तर व्हेंटिलेटरचाही खर्चाची पूर्णपणे त्यांना अंदाज देण्यात आला होता आणि याची सगळ्याची संमती घेतल्यानंतर ही जी संमती ही प्रोसिजर त्यांनी पूर्ण केली होती. त्यावेळेला त्यांना काही प्राथमिक स्वरूपाचं डिपॉझिट हॉस्पिटलमध्ये भरणं आवश्यक होतं, ज्याची कल्पना डॉक्टरांनी किंवा त्या ॲडमिशन स्टाफने पेशंटला दिली होती. पेशंटचं त्याच्यावर म्हणणं असं होतं की मध्यरात्रीची वेळ आहे, आमच्याकडे आता पैसे नाही आहेत आणि उद्या सकाळी आम्ही पैसे भरू. तर असं म्हटल्यानंतर सुद्धा त्याची कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट थांबवली नव्हती, ट्रीटमेंट सुरू करण्यात आली होती. परंतु जर जसं जसं वेळ जात होता तसं तसं पेशंटच्या तब्येतीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स होतील असा आम्हाला एक अंदाज किंवा असा एक आम्ही तर्क बांधत होतो आणि त्याला व्हेंटिलेटर लागेल अशी एक कल्पना आम्हाला म्हणजे येत होती. त्यामुळे नातेवाईकांना तसंही सांगण्यात आलं होतं की 2-3 तासानंतर कदाचित व्हेंटिलेटर लागेल आणि त्यासाठी काही खर्च लागणार आहे, कारण व्हेंटिलेटरसाठी लागणारी औषधं, त्यासाठी इक्विपमेंट्स या सगळ्याच गोष्टी फार महाग असतात. तर तुम्ही काही थोडेसे डिपॉझिट भरा जेणेकरून आम्हाला बाहेरून औषधं आणणं, चाचण्या करणं सोपं जाईल. परंतु नातेवाईक तेही करायला तयार नव्हते आणि नातेवाईकांचा असा समज झाला होता की आम्ही जोपर्यंत पैसे भरत नाही तोपर्यंत डॉक्टर व्हेंटिलेटरवर ठेवत नाही असा त्यांचा समज होता आणि त्या समजातून गैरसमजातून त्यांनी मीडियाला कॉल केला होता. आणि त्यावेळेला तुम्ही तिथे आलात, आल्यानंतर तुम्ही ती बाजू थोडीशी समजून घेतली आणि आमची बाजू न ऐकताच तुम्ही डॉक्टर लुटारू आहेत, हे सगळ्या डॉक्टरांचे धंदे आम्हाला माहिती आहेत, अशा प्रकारचे कमेंट्स करून तुम्ही हा जो व्हिडिओ सुरू केला आणि त्याच्यानंतर मग त्या हॉस्पिटलमधल्या स्टाफला बोलवा रे बोलवा इकडे, तर ते हॉस्पिटलचे स्टाफ आधीच भेदरलेल्या कंडिशनमध्ये होते एवढा सगळा मॉब मीडिया बघितल्यानंतर, त्यामुळे ते तुम्हाला काही समर्पक उत्तर देऊ शकत नव्हते. त्यावेळेला तिथे डॉक्टर आले, डॉक्टरांनी आल्यानंतर त्यांनी त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु ती बाजू, ते वातावरण एवढं ॲग्रेसिव्ह झालं की जी फक्त तुम्ही पेशंटचीच बाजू हायलाईट करण्यात आली आणि डॉक्टरांची बाजू तुम्ही समजून घेतली नाही, असं आमचं म्हणणं आहे.
या ठिकाणी माफ करा, या ठिकाणी आपण डॉक्टरांचं म्हणणं ऐकलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आपल्या बदलापूरवर जो काही व्हिडिओ झालेला आहे तो एकतर्फी झालेला आहे. एकतर्फी याचा अर्थच रुग्णाच्या नातेवाईकाच्याच दृष्टिकोनातून तो व्हिडिओ झालेला आहे. या ठिकाणी डॉक्टरांची बाजू ऐकण्यात आली नव्हती. ज्या वेळेला आरोप करण्यात आले त्यावेळेला डॉक्टरांची यावरती काय प्रतिक्रिया आहे, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे विचारणारं आपलं बदलापूर होतं आणि आपली प्रतिक्रिया काय म्हणजेच दुसरी बाजू या संदर्भात आपण डॉक्टरांशी बोललो होतो. डॉक्टरांनी स्वतः त्यांची बाजू मांडली होती त्या ठिकाणी आणि त्यानंतर ज्या प्रकारे ते सगळं सुरू झालं हे सगळ्या बदलापूरकरांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर स्वतः सांगत आहेत की जोपर्यंत तुम्हाला कळत नाहीये रुग्णांच्या नातेवाईकांना की आपण जर बच्चूला व्हेंटिलेटरवर ठेवलं तर या ठिकाणून त्याला हलवता येणार नाहीये आणि तेवढी तुमची ते पैसे भरण्याची तुमची कपॅसिटी नाहीये, तर ती कपॅसिटी नसेल तर तुम्ही सरकारी रुग्णालयात जा, अशा प्रकारचं वक्तव्य डॉक्टरांकडून करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर हे सगळे जे आहे प्रकार वाढत गेला. त्या ठिकाणी डॉक्टरांचं जसं म्हणणं आहे की हाच तुमचा धंदा आहे वगैरे, हे असे कुठलेही शब्दप्रयोग आपले बदलापूरच्या पत्रकारांनी केलेले नाहीये, तर त्या ठिकाणी असलेल्या जे राजकारणी लोक होती त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे डॉक्टर पहिल्यांदा तुम्ही पूर्ण लाईव्ह मला वाटत नाही की तुम्ही बघितलं असावं, कारण बदलापूर किंवा पत्रकार अशा प्रकारे तुमचा धंदा आहे किंवा काय ह्या प्रकारे आपण नाही बोलत आहे त्याच्यावरती. आणि आपण त्याच्यावरती जे तुम्ही तुमचं सुरुवातीचं म्हणणं आहे किंवा डॉक्टर चुरींचं देखील म्हणणं आहे की डॉक्टरांनी लुटायला घेतलेला आहे. हा जो प्रकार आहे कोविड पासून ज्या वेळेला आपण बातम्या करतोय, कोविडच्या वेळेला सुद्धा हाच प्रकार सगळ्या मीडियाने धरला होता, कारण त्या ठिकाणी आपल्याला डॉक्टरांकडून लूट होते हे समोर दिसत होतं. त्यावेळेला कुठल्याही डॉक्टरने यावरती कुठल्याही प्रकारचा आक्षेप उचललेला नाही. मग आज तो आक्षेप का उचलण्यात येतोय? कुठेतरी आपल्याकडून खरंच असं काही होतंय का याबाबत पण कुठेतरी आपण आत्मपरीक्षण करणं डॉक्टरांचं काम नाहीये का?
हे बघा मॅडम, जे तुम्ही मीडियामध्ये दाखवता किंवा मीडियामध्ये ज्या वेळेला तुम्ही ही गोष्टी सुरुवात केली त्या गोष्टीची सुरुवातच अशी होती की बदलापूर पूर्व शिरगाव येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये पैशासाठी एका दिवसाच्या बाळाचा जीव भेटीला धरला, ओके, आणि त्याच्यानंतर अपोलो हॉस्पिटलमध्ये मनसेच्या संगीता चेंदवणकरांची धडक.
ही तुमची बातमी होती. म्हणजे तुम्हाला ही बातमी अशीच दाखवायची होती की बाळाला ट्रीटमेंट केलेली नाहीये, बाळाला ट्रीटमेंट न करता बाळाला असंच ठेवलेलं आहे हॉस्पिटलमध्ये, कारण पैसे भरलेले नाहीये. आणि ज्या
असे आरोप सर बाळाच्या नातेवाईकांचे होते, स्पष्टपणे होते,
बर तर त्या संदर्भात आम्ही एक्सप्लेनेशन तुम्हाला देतो की बाळाची ट्रीटमेंट आल्या आल्या पुढच्या क्षणाला सुरू झालेली होती. बाळाला NICU मध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. बाळाची सगळी ट्रीटमेंट पूर्ण केल्यानंतर, त्याला स्टेबिलाइज केल्यानंतर ज्या वेळेला ऍडमिशन प्रोसिजरसाठी पेशंटला पुढच्या फॉर्मॅलिटी करण्यासाठी ऍडमिशन काउंटरवर पाठवण्यात आलं आणि त्यावेळेला तिथे वाद सुरू झाले होते. आणि ज्या वेळेला पैसे मागितले त्यावेळेला डॉक्टर लुटतात किंवा डॉक्टरांचे हे धंदे आहेत, हे कमेंट्स सोशल मीडियावर कोणी केले, पॉलिटिशियन्सने कोणी केले, ते आम्हाला त्याच्याशी आमचं म्हणजे फारसं आम्ही त्याच्याबद्दल काही म्हणत नाही, परंतु जे हायलाईट ज्या पद्धतीने केले गेले, म्हणजे तुम्हाला ॲज अ मीडिया म्हणून तीच गोष्ट हायलाईट जास्त करायची होती, आम्हाला असं वाटतंय त्याच्यामध्ये.
असं तुम्हाला वाटतंय?
येस.
या ठिकाणी डॉक्टरांना असं वाटतंय की आपले बदलापूरवर जो व्हिडिओ प्रसारित झाला तो डॉक्टरांच्या विरोधात आपल्याला प्रसारित करायचा होता, अशा तऱ्हेनं तो झालेला आहे. आणि यासाठी आज डॉक्टर, सगळेच डॉक्टर या ठिकाणी आपली भूमिका मांडायला बसलेले आहेत. जर तुम्ही बदलापूरकर म्हणून तुम्ही ती बातमी बघत असाल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओ मागे देखील तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच नोंदवू शकता. कारण ज्या वेळेला पत्रकार म्हणून काम करत असताना पीडित व्यक्ती जेव्हा आमच्याकडे येते आणि त्या संदर्भातली तक्रार करते त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी जातो, तर पीडितेचं पीडितेचं जे आहे म्हणणं ते आपण ऐकून घेतो आणि त्यानंतर ज्यांच्यावरती ते आरोप केले जातात त्यांची देखील आपण प्रतिक्रिया ऐकून घेतो आणि त्या लाईव्ह मध्ये आपण डॉक्टरांची प्रतिक्रिया देखील ऐकलेली आहे. कारण आपण जेव्हा बूम डॉक्टरांकडे दिला आणि त्यावेळेला यावर तुमची काय प्रतिक्रिया हे विचारल्यानंतर डॉक्टरांनी त्यांचं मत जे आहे त्या ठिकाणी झालेलं ते सुद्धा व्यक्त केलेलं आहे. नाही वाटत तुम्हाला असं झालंय म्हणून?
त्या दिवशी तुम्ही जी काही एन्व्हायरमेंट, तिथे दहशतीचं वातावरण जे निर्माण केलं, त्याच्यामुळे जे काय त्यावेळी आम्हाला जे काही योग्य वाटलं तेवढं आम्ही तसं रिॲक्ट केलं. पण तुम्ही पूर्ण बाजू काहीच न ऐकता, जसं आता सर म्हणाले की आम्ही सगळी आवश्यक ट्रीटमेंट करून, सगळी महागडी इंजेक्शन पेशंटकडनं एक रुपया न घेता आम्ही 3-4 तास ट्रीटमेंट करत होतो. पण ह्याच्या हो, एक्झॅक्टली.
मॅडम, हे तुम्ही बोललाच आहे त्याच वेळेला.
मग तुम्ही असं कसं काय लिहू शकता की पेशंटचा जीव वेठीस धरला आणि ट्रीटमेंट 5 तास झालं सुरू केली नाही? हे तुम्ही कुठल्या बेसिसवर बोलू शकता?
मॅडम, तुमचं त्या ठिकाणी स्टेटमेंट असं होतं की कुठल्याही परिस्थितीत बाळाला व्हेंटिलेटरची गरज आहे आणि त्याला व्हेंटिलेटर द्यावं लागणार आहे, हे तुमचं म्हणणं होतं. आणि जर तुम्हाला ते जमत नाहीये तर तुम्ही आत्ताच डिसिजन घ्या आणि तुम्ही सरकारी रुग्णालयात जा, अशा प्रकारचा सल्ला तुम्ही दिला होता.
बरोबर. मग ह्याच्यात काय चुकीचं झालं?
मग मी तुम्हाला तेच म्हणते डॉक्टर की जर त्याला व्हेंटिलेटरची गरज आहे आणि जर पालक असं म्हणतायत की आम्ही पैसे भरू शकतो, तर तुम्ही का अज्युम केलं की पालक पैसे भरू नाही शकत?
जर पालकाने तेव्हा 25,000 रुपये खिशातनं काढले, हे सगळा तमाशा झाल्यानंतर, मग जेव्हा आम्ही इनिशियली म्हणत होतो की तुम्ही ऍटलिस्ट काहीतरी डिपॉझिट भरा, ते आत्ता ते सगळ्या गोष्टी होईपर्यंत एक रुपया पण नव्हता भरला. आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही नंतर बघतो. आम्ही जेव्हा अंदाज बांधला की ऍडमिशनच्या वेळीच भरले होते का त्यांनी?
त्यांनी 10,000 रुपये आणले होते, नाही आणले होते भरायला, पण तिथे तुमच्यापैकी कोणीच अवेलेबल नव्हतं असं त्यांचा आरोप होतोय, ते खरं आहे का?
भरलेच नाही. ऍब्सोल्युटली. हे ते चुकीचं सगळं ते हे दाखवतायत, दर्शवतायत. त्यांनी तोपर्यंत पैसे भरले नव्हते, भरतो. नंतर जेव्हा मी म्हटलं की ठीक आहे, आम्ही ट्रीटमेंट सुरू केली ऑलरेडी, ऑलरेडी सगळे महाग, त्याच्यापेक्षाही खूप खर्चाची ट्रीटमेंट आम्ही सुरू केलेली, ह्याच्या पुढे त्याला अजून खूप खर्च लागणार होता. आणि तो जेव्हा उद्या भरतो असं म्हणाला तर मी म्हटलं ठीक आहे, फक्त सही घे की उद्या दुपारी 12 पर्यंत ते भरतील. ते सही करायला का तयार नाही, ते हमी का देत नाहीत की आम्ही खर्च करू पुढचा? जर सुरुवाती ऍडमिशन पासूनच त्यांना जर प्रॉब्लेम होता की पर डे खर्च खूप जास्त आहे आणि सुरुवाती ऍडमिशन प्रोसिजर पासूनच त्यांनी पैसे भरले नव्हते आणि पैशाची काचकूच करत होते, तर आम्हाला हे मी तुम्हाला आता I would take an opportunity to show this की हे मागच्या महिन्याचं सिमिलर केस आहे. ह्या गोष्टी तुम्ही आमच्या बाजूनी काहीच समजून घेत नाही. सिमिलर केस आहे, तर त्या बाळाला आम्ही व्हेंटिलेटरवर टाकलं, सर्फॅक्टंट ते औषध दिलं, पेशंटनी 4 दिवस झाले 1 रुपया भरला नाही. त्याचं बिल केवढं झालं, कारण मेडिसिन्सच एवढे महाग होते. त्याचं 63 जे बिल झालं, आम्ही चौथ्या दिवशी व्हेंटिलेटरवरनं काढून कसं बसं त्याला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर केलं. तोपर्यंत 1 रुपया पेशंटने भरला नव्हता आणि डिस्चार्जच्या दिवशी 9,000 रुपये त्यांनी आमच्या हातात टेकवले. त्यांचं उर्वरित बिल 63,600 रुपीज त्यांनी इथे लिहून दिलं की आम्ही आणून देतो 2 दिवसात. आता ही जस्ट मागच्या महिन्याची गोष्ट आहे. 27 फेब्रुवारीला पेशंट डिस्चार्ज झाला. त्याच्यानंतर पेशंट अजिबात फोन उचलत नाही, परत फिरकत नाही झाले. आम्ही सगळे पैसे आम्हाला हे असं स्वतःच्या खिशातनं खर्च करावा लागला. व्हेंटिलेटरवर जेव्हा बाळ टाकतो तेव्हा 6 जम्बो सिलेंडर दिवसाला लागतात. त्याच्यासाठी लागणारा जनरेटर बॅकअप, इथे बदलापूरमध्ये लाईट गेली की 1 तास जनरेटर चालवायचा म्हणजे 3,000 3,500चा डिझेलचा खर्च आहे. एवढा सगळा खर्च असताना एव्हरी टाइम आम्ही आमच्या खिशातनं पैसे खर्च केलेले आहेत आणि असे कितीतरी उदाहरणं आहेत. हा एक चेक जो आहे मी दाखवते, हा बाउन्स झाला, पेशंटनी 25,000 रुपये नंतर देतो म्हटलं, चेक बाउन्स झाला. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर फोन केला तर आम्हाला तो धमक्या देतो की या अमुक अमुक ह्या सेम मनसेच्या लोकांना बोलवून तुमचं हॉस्पिटल फोडून काढेल. हे असे कॉन्स्टंटली दहशतीचं वातावरण आहे. आणि असा हायरिस्क पेशंटला आम्हाला जेव्हा कळतंय की अशा पेशंटला पुढे पण जर काही कमी जास्त झालं किंवा जास्त दिवस ट्रीटमेंट लागली तर हे सगळे आपल्याला दबावाखाली आणणार आणि आमचा मानसिक टॉर्चर करतायत. तर त्यामुळे आम्हाला ते सांगणं त्यांना गरजेचं आहे की बाबा तुम्हाला जर नसेल अफोर्ड होत ट्रीटमेंट तर आम्ही तुम्हाला सोय करून देतो, अजून पण 2 तास आपण वाट बघू शकतो व्हेंटिलेटरसाठी. हे त्यांना तेव्हा कल्पना दिलेली आणि त्या दिवशी व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं. मग तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की बाळाची ट्रीटमेंट नाही सुरू केली, बाळाचा जीव वेठीस धरला, त्याच्या अगोदर जी ट्रीटमेंट सुरू केलेली ती पण एवढी महाग इंजेक्शन आम्ही स्वतःहून, आम्ही असं नाही म्हणालो की ते इंजेक्शन आधी घेऊन या मग आम्ही ट्रीटमेंट सुरू करू.
हो,
सगळं ऑलरेडी तर सुरू होतं, तुम्ही आधी येऊन बघायला हवं होतं NICU मध्ये, तुमच्याकडे सगळं लाईव्ह होतं, बघायचं होतं ते बाळाचं काय कंडिशन आहे आणि मग तुम्ही टेलिकास्ट करायला पाहिजे होतं. तुम्ही एवढं सगळं करून सुद्धा जेव्हा लोकांनी एवढे पॉझिटिव्ह कमेंट्स दिले, 95% लोकांनी जे आमचे चांगले पेशंट आहेत प्रत्येकाने त्याच्यावर चांगले कमेंट्स रिव्ह्यूज दिले, त्याच्यानंतर तुम्ही तो एडिट करून तोडून मोडून व्हिडिओ फक्त सुरुवातीचा जो भाग आहे ज्याच्यामध्ये माझं काहीच एक्सप्लेनेशन पण कव्हर होत नाही असा व्हिडिओ तुम्ही तो एडिटेड व्हिडिओ तुम्ही सगळीकडे फॉरवर्ड करताय, हे किती चुकीचं आहे.
तो व्हिडिओ तुम्ही दाखवा.
आहे माझ्याकडे ते
नाही दाखवा, दाखवा, तू आता दाखवा.
फोन माझा.
एडिटेड व्हिडिओ दाखवा लगेच मॅडम.
हो, एडिटेड व्हिडिओ माझ्या ह्याच्या बॅगमध्ये आहे, मी तुम्हाला दाखवते. IMA नाही, ते स्क्रीनशॉट आहे.
नाही, आपण आताच दाखवा.
मी
हा, मग ते दाखवा.
थांबा, एक मिनिट.
नाही, माझं आमचं असं म्हणणं आहे, जर पेशंटची ट्रीटमेंट ऑलरेडी सुरू झालेली होती, कोणत्याही डिपॉझिट हा विषय नव्हताच मुळातच. जर पेशंटची ट्रीटमेंट सुरू होती, पेशंट NICU मध्ये होतं, पेशंट स्थिर होत होतं, स्टॅबिलाइज होत होतं, मग एका दिवसाच्या बाळाला वेठीवर धरणं हे जे तुमची जे स्टेटमेंट आहे हे कितपत योग्य आहे? हे तुम्हाला असं नाही वाटत का की याच्यामध्ये समाजामध्ये डॉक्टर आणि पेशंटमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय?
या ठिकाणी जसं डॉक्टरांचा प्रश्न उपस्थित होतोय की वेठीच धरलेला आहे असं तुमचं जे स्टेटमेंट होतं, या ठिकाणी आम्ही उपचार दिलेले आहेत. आपण त्या ठिकाणी पूर्णपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे की त्या बाळावर प्राथमिक उपचार करण्यात आलेत, मात्र त्याला व्हेंटिलेटरची गरज असताना फक्त पालकांनी पैसे भरत नाहीयेत म्हणून त्याला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात येत नाही असा पालकांचा आरोप होतोय. त्याबद्दल आपण डॉक्टरांची पूर्णपणे प्रतिक्रिया घेतलेली आहे. डॉक्टर, पुन्हा एकदा तेच सांगते, तुम्ही जे म्हणताय त्याचं एक्सप्लेनेशन मी पण देते की तुम्ही जे म्हणताय बाळास वेठीस धरलेलं, त्याच वेळेला आम्ही एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की बाळावरती प्राथमिक उपचार झालेले आहेत, मात्र डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्याला व्हेंटिलेटरची गरज आहे आणि पालकांच्या म्हणण्यानुसार आम्ही पैसे भरत नाहीये तोपर्यंत बाळाला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात येणार नाहीये, अशा प्रकारचं स्पष्ट मत डॉक्टरांनी व्यक्त केलेलं आहे आणि तो आरोप पालकांकडून होत होता.
नाही, या वेठीस धरणं म्हणजे पेशंटची ट्रीटमेंट न करणं किंवा पैशाअभावी पेशंटची ट्रीटमेंट न करणं याचा अर्थ असा होतो, जर पेशंटची ट्रीटमेंट ऑलरेडी सुरू झाली होती आणि जर त्याला हायर ट्रीटमेंटची जर गरज होती, त्यासाठी लागणारा खर्चाची आम्ही जर त्यांना पेशंटला कल्पना देतोय आणि पेशंट जर ती ऍक्सेप्ट करायला तयार नाहीये, कुठल्याही फॉर्मवर सही करायला तयार नाहीये, तर मग आम्ही पुढेची ट्रीटमेंट कशी करणार होतो?
त्या ठिकाणी डॉक्टरांनी स्वतः पोलिसांना बोलावलं होतं आणि पोलीस देखील त्या ठिकाणी आले होत्या. अनु शर्मा आहेत आपल्या सिनियर पोलीस, त्या आल्या होत्या. त्यांनी देखील येऊन त्या ठिकाणी सगळी परिस्थिती पाहिली आणि त्यानंतर जे काही घडलं ते डॉक्टरांनाही माहिती आहे की पोलिसांनी स्पष्टपणे त्यांना सांगितलं होतं पैशांचं नंतर बघू, आधी तुम्ही बाळाला व्हेंटिलेटरवर ठेवा.
येस, पैशांचं नंतरच पाहिलं.
त्यानंतर ऐका, त्यानंतर ह्या बाळाला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं.
पैशाचं नंतर बघू, तुमचं म्हणणं अगदीच बरोबर आहे, आम्ही त्याबद्दल दुमतच नाही आमचं, कारण आम्ही त्याची ट्रीटमेंट अगोदर सुरूच केलेली होती.
पण असं डॉक्टरांकडून नव्हतं.
नाही, अगोदर आम्ही ट्रीटमेंट सुरूच केली होती, बाळ NICU मध्ये होतं, बाळावर जे योग्य ट्रीटमेंट होती ती ऑलरेडी सुरू झालेली होती. त्यामुळे बाळाला कोणत्याही प्रकारचं वेठीस धरणं किंवा कोणत्याही ट्रीटमेंटमध्ये विलंब करणं हा प्रकार घडलेलाच नाहीये. जर असा प्रकार घडलेला नव्हता तर तसं तुम्ही ती कमेंट्स करायला नव्हती पाहिजे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जर त्याला व्हेंटिलेटर लागणार आहे नाही लागणार आहे याची कल्पना आम्हाला एक थोडीशी पुसरशी कल्पना येते, तर ती कल्पना आम्ही पेशंटला देणं आमचं कर्तव्य समजतो, कारण आम्हाला पेशंटचे सिरियस कॉन्सिक्वेन्सेस पेशंटला सांगावेच लागतात आणि त्यांचा कन्सेंट घ्यावा लागतो. तो कन्सेंट जोपर्यंत असत नाही तोपर्यंत आम्ही पुढची ट्रीटमेंट करू शकत नाही. आणि असा कुठल्याही प्रकारचा कन्सेंट देण्यासाठी पालकांची तयारी नव्हती, कुठल्याही फॉर्मवर सही करण्याची त्यांची तयारी नव्हती ट्रीटमेंट संदर्भात, ट्रीटमेंट लागणाऱ्या खर्चाच्या संदर्भामध्ये. जर असं नसताना आम्ही पेशंटला आमच्या रिस्कवर आम्ही पेशंटला कसं व्हेंटिलेटरवर शिफ्ट करणार होतो? किंवा जर पेशंटला एकदा व्हेंटिलेटरवर जर शिफ्ट केलं तर पेशंटला पुढचे काही तास किंवा पुढचे काही दिवस त्याला जोपर्यंत त्याची फुफ्फुसं मजबूत होत नाहीत तोपर्यंत पेशंटचा व्हेंटिलेटर विन ऑफ करता येत नाही, म्हणजे व्हेंटिलेटर काढता येत नाही. आणि अशा कंडिशनमध्ये पेशंटला आपण व्हेंटिलेटरवर असणाऱ्या पेशंटला जो रेस्पिरेटरी पॅरालिसिसमध्ये असतो पेशंटला ट्रान्सफर करू शकत नाही. आणि जर असं असताना जर पेशंट कोणत्याच प्रकारची जर आर्थिक सोय होत नाही त्याच्याकडनं, तर आम्हाला त्याला सांगणं आवश्यक आहे की बाबा जर अशी तुझी एवढी आर्थिक कुचंबणा आहे तर त्या केसमध्ये तुम्ही वेळीच व्हेंटिलेटर लागण्याच्या अगोदर किंवा पोर्टेबल व्हेंटिलेटरवर आपण त्याला वाडियासारख्या ठिकाणी जिथे ही सगळी सोय मोफत होऊ शकते तिथे तुम्ही शिफ्ट केलं, हे आमचा सल्ला चुकीचा होता काय त्या संदर्भात?
पण त्या ठिकाणी पेशंट बाळाच्या वडिलांचं म्हणणं होतं की आम्ही पैसे भरू शकतोय, आम्हाला फक्त तो वेळ हवा आहे आणि त्यासाठी थांबवलं जात नाही, अशा प्रकारचा आरोप पालकांकडून होत होता.
मॅडम वेळ
मग त्यांनी सही करून
होत होता, बरोबर. एक मिनिट, एक मिनिट. जोपर्यंत त्यांना असं म्हणायचं होतं की आम्ही पैसे भरण्याची आमची तयारी आहे किंवा आम्ही ट्रीटमेंट करण्यासाठी आमची तयारी आहे, त्यासाठी लागणारे जे संमतीपत्र असतं त्या संमतीपत्रावर त्यांनी त्यांची संमती द्यायला हवी होती.
त्या ठिकाणी पोलीस आल्यानंतर हे बोलणं झाल्यानंतर पालकांनी संमती देण्याचं दर्शवलं होतं. त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यानंतर डायरेक्ट असं म्हटलेलं आहे, आता आम्हाला एकही रुपया नको तुमचा आणि आम्हाला कुठल्याही प्रकारची सही पण नको तुमची.
मॅडम, मध्यरात्री ज्या वेळेला तुम्ही एखाद्या लेडी डॉक्टरवर जी ऑलरेडी आता गर्भावस्थेमध्ये आहे, 6 महिन्याची प्रेग्नंट आहे, हा तिच्याकडे आता तिच्या मदतीला जे मॅनपॉवर पाहिजे ते कमी आहे, अशा वेळेला ज्या वेळेला तुम्ही एवढं मानसिक त्यांच्यावर प्रेशर देणार, दडपण देणार, आम्ही कसे ट्रीटमेंट करणार तुम्हाला? आणि आमच्या अशा वेळेला जर तुम्ही एवढ्या मानसिक तणावामध्ये जर तुमची अशी इच्छा असेल की डॉक्टरांनी ट्रीटमेंट करावी आणि जर त्याच्यामध्ये काही उणीवा राहिल्या तर ते तुम्ही ऍक्सेप्ट करणार का? आम्ही
मला एक गोष्ट सांगा डॉक्टर, आता त्या पेशंटचं म्हणणं आहे बदलापुरात आपण बघतोय की सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोक राहतात, पण त्या खालोखाल गरीब वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. बदलापुरात एकही शासकीय रुग्णालय अद्ययावत नाहीये किंवा त्यासाठी कधीच बदलापूरकरांनी सुद्धा आंदोलनं केली नाहीत. आम्ही पत्रकारांनी वेळोवेळी या बातम्या मांडलेल्या आहेत, पण कधीच बदलापूरकर ज्यांना त्रास होतोय त्यांनी कधीच रस्त्यावर उतरून यासाठी आंदोलनं केली नाहीत किंवा मागण्या केलेल्या नाहीत किंवा लोकप्रतिनिधी इथे कमी पडले. त्यामुळे आजपर्यंत सरकारी रुग्णालय अद्ययावत झाले नाहीत आणि त्यामुळे कुठेतरी खाजगी रुग्णालयांवर अवलंबून राहावं लागतंय. आज बदलापुरातली ही स्थिती पाहिली तर लहान मुलांसाठी अद्ययावत आणि आधुनिक तंत्रज्ञान असलेलं रुग्णालय अपोलो हॉस्पिटल असेल आणि त्या ठिकाणी जर एखादा गरीब, अगदी गरीब, अगदी झोपडपट्टीत राहणारा, झोपडीत राहणारा जर आदिवासी असेल, कोणी असेल, जर तो आपल्या बाळाला घेऊन तिथे गेला आणि कारण या ठिकाणाहून तुम्हाला ज्या ठिकाणी सरकारी रुग्णालय जिथे मोफत तुम्ही म्हणता उपचार, त्या ठिकाणी बाळाला नेईपर्यंत उशीर होईल म्हणून या ठिकाणी आणलं तर आपण उपचार करणार नाहीत का पैशाअभावी?
100% उपचार करणार. पेशंट कोणताही सिरियस पेशंट ज्या वेळेला आमच्या हॉस्पिटलमध्ये येतो अपोलो चिल्ड्रन हॉस्पिटल असो किंवा बदलापूरमधलं कोणतंही हॉस्पिटल असो, ज्या वेळेला पेशंट क्रिटिकल कंडिशनमध्ये येतो, पेशंटला स्टेबिलाईज करेपर्यंत त्याच्याकडनं कोणत्याही ट्रीटमेंटची कुठल्याही कुठल्याही प्रकारची फीज किंवा कुठल्याही प्रकारचा मोबदला आम्ही मागत नाही. पेशंटला सुरुवातीला आम्ही स्टेबिलाईज करतो. पेशंट पूर्ण स्टेबल झाला, ज्या वेळेला आम्हाला असं वाटायला लागतं की तो त्याचा जो जीवाला जो इमिजिएट धोका होता तो आता कमी झालेला आहे किंवा टळलेला आहे, त्याच्यानंतर जर पेशंटची आर्थिक परिस्थिती बदलापूरमध्ये ट्रीटमेंट करण्याची किंवा आमच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करण्याची जर नसेल तर त्या केसमध्ये आम्हाला पेशंटला सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवावं लागतं. ते क्रमप्राप्त आहे. कारण जसं मॅडमने सांगितलं की आम्हाला औषधांसाठी लागणारा खर्च, चाचण्यांसाठी लागणारा खर्च, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेण्यासाठी लागणारा खर्च, हा जनरेटर बॅकअप, इन्फ्रास्ट्रक्चरचा खर्च, हा जो खर्च आहे जर पेशंटला जर परवडत नसेल प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तर प्रथम त्याला आम्ही स्टेबिलाईज करतो आणि तो स्टेबल झाल्यानंतरच त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये रुग्णवाहिकेने पाठवण्यात येतं. ह्या प्रोटोकॉल आहे, तो प्रोटोकॉल आम्ही प्रत्येक हॉस्पिटलमध्ये फॉलो करतो. या पेशंटच्या बाबतीमध्ये सुद्धा अगदी तसंच झालेलं आहे. पेशंटला पूर्णपणे स्टेबिलाईज केलं, पेशंट
तरी सुद्धा बाळाची तब्येत बिघडत होती आणि त्याला व्हेंटिलेटरची गरज होती आणि त्यावेळेला पालकांचं म्हणणं होतं की याच रुग्णालयात त्याची ट्रीटमेंट व्हावी, पण पैसे भरण्यासाठी आम्हाला मुदत हवी, आम्ही उद्यापर्यंत पैसे आणून देतो.
त्या
त्या ठिकाणी कुठेतरी कुठेतरी उपचार थांबवण्यात आले अशा प्रकारचा आरोप त्यांच्याकडून झालेला आहे.
बरोबर आहे.
तो खरा आहे की खोटा आहे मॅडम?
नाही आता
अतिशय खोटा आहे.
म्हणजे रुग्णाचे वडील, बाळाचे वडील खोटं बोलतायत?
कारण पेशंट, हो, अतिशय खोटं बोलतायत. कारण मी त्यांना म्हटलं तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, ते माझ्या फोनच्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा आहे. त्यांना बोलायला, स्टाफला म्हटलं त्यांना बोला माझ्याशी, कारण मी स्वतः त्यांच्याशी इतक्या वेळा बोलून वर खाली करून, मी ऑलरेडी या कंडिशनमध्ये, आम्ही वरतीच राहतो, वर खाली 3-4 वेळा करून झालेलं तरी पेशंट असं टोलवाटोलवीचीच भाषा करत होते. मग नंतर जेव्हा ते म्हणाले की नाही, मी स्टाफला म्हटलं की ठीक आहे द्या त्यांना फोन, मी बोलते काय त्यांचं म्हणणं आहे. नाही, आम्ही फोनवर बोलणार नाही, मॅडमला खाली बोलवा. 4-5 वेळा असं करून मग एव्हरी टाइम मी किती किती हे करणार. मी त्यांना म्हटलं बोला फोनवर, फोनवर बोलायला रेडी नाही ते, आणि मग तुम्हाला त्यांनी बोलून घेतलं. दुसरी गोष्ट जे तुम्ही म्हणत होता, आम्ही जो व्हिडिओ एडिट करून पाठवलाय, तुम्ही आता तो पूर्ण व्हिडिओ परत टाकलेला आहे, पण त्याचा प्रूफ आहे माझ्याकडे, कारण कमेंट्समध्ये असे कितीतरी कमेंट्स आहेत, मॅडम पूर्ण व्हिडिओ टाका, अर्धवट व्हिडिओ, हे बघा तुमच्या समोर कमेंट आहे, पार्ट 2 टाका.
नाही, तो व्हिडिओ दाखवा मॅडम.
आता तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ एडिट केला असेल, पूर्ण टाकला असेल, कारण आता असे कमेंट्स कसे काय आहेत पेशंटचे, हा की मॅडम पूर्ण व्हिडिओ टाका.
कोणता? नाही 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 नाही, एक मिनिट, एक मिनिट. कोणता व्हिडिओ पूर्ण म्हणायचंय तुम्हाला?
तुम्ही सुरुवातीला जे तुम्ही हॉस्पिटलमध्ये आलात आणि स्त्रीला काळीमा फासणारा असं झाला, हे सगळं तुम्ही सुरू केलं.
एक मिनिट, जर असं असेल, एक मिनिट, जर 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 असं, एक मिनिट, जर असं असेल तर मी स्वतः त्या चॅनलची प्रतिनिधी म्हणून तुम्हाला सांगेन की जर तुम्हाला असं वाटतंय की तो व्हिडिओ एडिट करून दाखवलेला असेल तर नक्कीच त्याची चौकशी झाली पाहिजे.
मग आता तुमच्या समोर कमेंट्स आहेत, बरोबर आहे.
चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हो बरोबर.
हे असं करून आमच्या हॉस्पिटलची तुम्ही बदनामी करताय.
आमच्यावरती चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जर तो व्हिडिओ एडिटेड नसेल आणि आम्ही प्रामाणिकपणे जर आमची पत्रकारिता केली असेल तर त्यानंतर तुम्ही त्या कायदेशीर कारवाईला तुम्ही देखील सामोरे जाणार आहात.
ह्याच्यावर कसं काय मग कमेंट्स आहेत, पार्ट 2 सुद्धा यावं.
नाही, मी तुम्हाला मॅडम तेच सांगते, तुम्ही चेक करू शकता, टेक्निकली पूर्ण टीम तयार असते पोलिसांकडे, ते चेक करू शकतात की यामध्ये या मोबाईलमधून किंवा संबंधित आमचा जो काही टेक्निकल कम्प्युटर आहे त्याच्यामधून हा व्हिडिओ एडिट झाला आहे का, एडिटेड व्हिडिओ टाकलेला आहे का किंवा काय, हे चौकशी दरम्यान समोर येऊ
आता तुम्ही परत त्यांनी हे केलेलं, बरोबर, हा हा बरोबर,
प्रश्न एडिटिंगचा किंवा
शकतं. नाही, हा आरोप आहे डॉक्टर, सरळ सरळ पत्रकार आणि चॅनलवरती आरोप आहे आणि त्या आरोपाचा आम्ही देखील खंडन करतो. जसं तुम्ही तुमच्या आरोपावरचं खंडन करताय, आम्ही देखील आमच्या आरोपाचं खंडन करतोय.
एक्झॅक्टली.
पण त्याचबरोबर एक पत्रकार म्हणून, कारण